Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगरपालिकेसाठी कोण होणार नगराध्यक्ष? नेत्यांची डोकेदुखी वाढली. महिला ओबीसी आरक्षणानं प्रमुख उमेदवारांचा झाला हिरमोड. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. अखेर विटा पालिकेत पुढच्या 5 वर्षासाठी नगराध्यक्षपदी नागरिकांचा मागास प्रवर्ग अर्थात ओबीसी महिला विराजमान होणार हे स्पष्ट झालंय. मात्र त्यामुळं आता प्रत्यक्ष निवडणुकीत नव ओबीसी विरुद्ध ओबीसी असा सामना रंगणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गेल्या काही काळापासून अतिशय उत्कंठा लागून राहिलेल्या विटा पालिकेची नगराध्यक्ष पदासाठीचे आरक्षण सोडत जाहीर झाली. यात पुढच्या 5 वर्षांसाठी नगराध्यक्षपदी ओबीसी महिला विराजमान होणार आहे. मात्र त्यात मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण लढ्यानंतर ज्यांनी कुणबी दाखले काढलेत ही सर्व मंडळी आता ओबीसी या प्रवर्गात आपसुकच समाविष्ट झाले. परिणामी विटा पालिकेसाठी ओबीसी विरुद्ध नव ओबीसी असा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार. अशी नवीनच गणितांची गृहीतकं स्थानिक राजकीय पक्ष, गट आणि विटेकरांच्या डोक्यातून बाहेर पडतात. विट्याचे एकूण मतदान 50,000च्या आत बाहेर आहे. यात मराठा समाजाचं प्राबल्य आहे. यानंतर देवांग समाजाचे 10 ते 11 हजाराच्या आसपास संख्याबळ आहे. तसेच अनुसूचित जाती 6 ते 7 हजार आहे. मुस्लिमांची एकूण संख्या 4 ते 4.5 हजार आहे. धनगर समाज आणि लिंगायत समाज त्या खालोखाल येतो. शिवाय नाभिक समाजाचंही यंदा प्रथमच राजकीय क्षितिजावर आपल्या हक्काची दावेदारी मागताय. त्याकडं सर्वच राजकीय पक्ष आणि गटांना मात्र विट्यातल्या एकूणच राजकारण आणि समाजकारणावर ओबीसी समाजाचा मोठा पगडा आहे. गेल्या 50 वर्षापासून विटा नगरपालिकेवर पाटील घराण्याची एखाती सत्ता आहे. मात्र गत 2 विधानसभेच्या निवडणुकांचा राजकीय कल पाहता शहरात आमदार बाबर गटाला यावेळी चांगली संधी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे यंदा लढत तुल्यबळ होणार असल्याचे संकेत मिळतात.
भाजपकडून माजी नगरसेवक अनिल अप्पा बाबर यांच्या पत्नी देवता अनिल बाबर यांना शब्द दिला असल्याचं सांगण्यात येत आहे. माजी नगरसेविका नेहा किशोर डोंबे याही इच्छुक आहेत. तर माजी उपनगराध्यक्षा प्रतिभा अविनाश चोथे, लता सुरेश मेटकरी याही प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. तर माजी सभापती वैशाली प्रताप सुतार याही इच्छुक आहेत. तर बाबर गटाकडून अनिल यंत्रमाग ग्रुपच्या काजल संजय मेहत्रे, वैभव मेहत्रे यांच्या पत्नी विद्या वैभव मेहत्रे, शिवाय उत्तमराव चोथे यांच्या स्नुषा दीपाली अविनाश चोथे, माजी नगरसेवक शिवाजीराव हारुगडे यांच्या स्नुषा भावना प्रणव हारुगडे, रुपाली मंथन मेटकरी आदींची नावं चर्चेत आहेत. दरम्यान असं जरी असलं तरी नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारांची चाचपणी अद्याप सुरू असून ऐनवेळी पाटील आणि बाबर गटाकडून तुल्यबळ उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. सन 1996 मध्ये विटा पालिका नगराध्यक्षपदी ओबीसी महिला प्रवर्गातून भागीरथी टेके यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं होतं. त्यानंतर तब्बल 29 वर्षानंतर ओबीसी समाजाच्या महिलेला विट्यात नगराध्यक्ष पदाची संधी मिळते. दरम्यान नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण खुलं आरक्षण पडलं असलं तर वैभव पाटील विरुद्ध अमोल बाबर, सर्वसाधारण महिला आरक्षण पडलं असतं तर प्रतिभा पाटील विरुद्ध शीतल बाबर आणि अनुसूचित जातींचं आरक्षण पडलं असतं तर प्रशांत कांबळे विरुद्ध संजय भिंगारदेवे अशा लढतींच्या चर्चा सुरू होत्या. त्यातच भाजपचे नेते अनिल अप्पा बाबर यांची ओबीसी पुरुष गटातून प्रमुख दावेदारी होती, परंतु महिला ओबीसी आरक्षण अनपेक्षित समोर आल्यानं या प्रमुख उमेदवारांचा हिरमोड झालाय. तरीही आज विटा शहरात कुठल्या कुठल्या खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांनी कुणबी दाखले काढून ओबीसीत समाविष्ट झालेत याची चर्चा सुरू होती. त्यामुळे या 9 ओबीसीनी ऐनवेळी दावेदारी केलीच तर काही वजनदार उमेदवारांची शक्यताही नाकारता येत नाही. मात्र शहरातील देवांग आणि ओबीसी समाजाचं प्राबल्य, मतदारसंख्या लक्षात घेता त्यांना डावलणं तितकं सोपं नाही. एकूणच महिला ओबीसी आरक्षणामुळे अपेक्षित धरलेली समीकरणं झपाट्याने बदलली, परंतु यंदा विटा पालिका निवडणुकीत ओबीसी विरुद्ध नवोदय नवीन संघर्ष पाहायला मिळणार का अशी चर्चा विटेकरांमध्ये रंगली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.